शेतकरी मित्रांनो नमस्कार. ब्लॅक बॉस या व्हरायटीची आजची ही जी यशोगाथा आहे कलिंगडची, तर आपण टीव्हीवर एखादी जाहिरात बघतो त्या स्प्राईटची की डर के आगे जीत आहे, तशा पद्धतीचा हा काय प्लॉट आहे. भर पावसामध्ये कंप्लीट प्लॉट हार्वेस्टिंगला येईपर्यंत पाऊस चालू आहे आणि त्या पावसामध्ये आज या पद्धतीनं हार्वेस्टिंग आहे. तुम्ही आत्ता व्हिडिओमध्ये जसं बघितलं की पाठीमागे गाड्या भरायला चालू आहेत, तर त्या ह्या सगळ्या बाबीमध्ये कशा पद्धतीनं हे दोघेही शेतकरी आहेत. तर हे जे शेतकरी आहेत त्यांचा आधी प्लॉट हार्वेस्टिंग झाला. आजच्या ह्या कटिंग म्हणजे पावसामुळे आम्हाला तो ह्यांचा शॉर्ट व्हिडिओ घेता आला नाही. त्यांना इथं आत्ता आपण बोलवून त्यांचं पूर्णपणे यशोगाथा, या दोघांची एकत्रित यशोगाथा या व्हिडिओमध्ये आज करतोय. तर पहिल्यांदा म्हणजे इथलं जे गाव आहे हे खर्डी पंढरपूर तालुक्यातलं गाव आहे आणि माझ्या मते तुम्ही कायम करणारे शेतकरी, नेहमी कलिंगड घेणारे शेतकरी.
हा, नेहमी.
तर सुरुवात तुमच्यापासून करतोय आम्ही. तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता जरा शेतकऱ्यांना सांगा.
नमस्ते, मी शेतकरी रमेश शामराव रोंगे, खर्डी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
एकूण क्षेत्र तुमचं किती आहे सगळं?
एकूण टोटल क्षेत्र 27 एकर आहे.
बर
त्यामध्ये मुख्य पीक म्हणजे द्राक्षे, डाळिंब आणि बोर.
बर. आता त्यातलं आपण कलिंगडचं किती एकरावर निवड केली
त्यापैकी 2 एकर 10 गुंठ्यामध्ये कलिंगडीची लागवड आहे.
आणि रोपांची संख्या काय बसवलेली?
रोपाची संख्या थोडी जास्त आहे, थोडं त्यामुळे थोडं आवरेजला पण आपल्याला फरक पडलेला आहे.
असू दे की, अंतर किती आहे सांगा आधी.
अंतर 7 फुटावर बेड आहे आणि 1.5 फुटावर एक रोप, म्हणजे 7 बाय 1.5.
बर, म्हणजे साधारणतः हा रोपांची संख्या टोटल किती बसलेली आहे मग?
2 एकर 10 गुंठ्यामध्ये ॲक्च्युली रोपं बसायला पाहिजे तर साधारणतः एक 15,000पर्यंत, 7 2 14 किंवा 16-17 हजारापर्यंत.
बरोबर, 17,000.
आपली 20,000 बसली.
बर
थोडी दाट लागवड झाली, त्यामुळे साईजलाही थोडा फरक पडला आहे, म्हणजे कमी मिळाली साईज रोप जास्त बसल्यामुळं.
बर. आणि दुसरा विषय मी सुरुवातीला पण सांगितलेला आहे, हाच जर प्लॉट उन्हाळ्यामध्ये असता तर आत्ता म्हणजे फळ इतकं की तोडणारे सुद्धा लोक वैतागून गेले असते, एवढं फळ तुम्हाला. आणि कॅप्सूल साईज, ह्याच्यापेक्षा कॅप्सूल साईज. पण सगळ्यात महत्वाचा विषय आज हा सांगायचा आहे की आज जवळजवळ 21.5 रुपयांनी आज कटिंग चालू आहे. आज किती रुपयांनी कटिंग चालू आहे?
21 रुपये 75 पैसे.
21 रुपये 75 पैशांनी आज कटिंग चालू आहे. म्हणजे अख्ख्या सीझन मध्ये सुद्धा हा रेट कधी बघायला मिळत नाही.
नाही, पहिल्यांदा घेतलं.
हा, म्हणजे नाहीच आहे ना आपण.
19 रुपयेपर्यंत घेतलेलं आहे लास्ट 19 पर्यंत.
हा हा,
ह्याच्या अगोदर 19 पर्यंत घेतलेलं आहे.
पण अशी रिस्कच आहे, म्हणजे रिस्क मध्ये करतात. ऍक्च्युली हा रेट तुम्हाला सीझन मध्ये मिळत नाही ना, 8 ते 10 रुपयाची रेंज चालू असते ऍक्च्युली.
नाही नाही, हा,
आता मला एक सांगा शेतकऱ्यांना, ह्याची लागवड कुठल्या महिन्यात किती तारखेला केली ती पण सांगा.
ह्याची लागवड 15 जुलैला केली.
15 जुलैला, 15 जुलै 2020.
20.
तर पाठीमाग सांगायची काही गरज नाही शेतकऱ्यांना, सतत म्हणजे जवळजवळ जुलैपासून एक 20-25 दिवसाचा तर कंटिन्यू रेनफॉल चालू होता. आणि तशा परिस्थितीत एक व्हिडिओ आम्ही पहिला एक मोबाईलमध्ये काढलेला, तो सुद्धा इथं दाखवतो की अक्षरशः प्लॉटमध्ये पाणी होतं आणि त्या पाण्यातून म्हणजे पाणी काढून द्यायचा प्रयत्न सगळीकडे केला होता. तशा अशा परिस्थितीमधून सुद्धा आजच्या या कंडिशनला इथं एवढ्या चांगल्या पद्धतीनं प्लॉट डेव्हलप झालेला आहे. आता एक महत्वाचा विषय की ह्या क्षेत्रामध्ये पहिलं काय होतं आणि तुम्ही कसं कसं रान तयार केलं, म्हणजे शेतकऱ्यांना काय शंका असते की बाबा रान कसं तयार करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. मग तुम्ही बेसिक सांगा की बाबा ह्या रानाला तयार करण्यापासून एक शेणखत काय, एखादा डोस काय, ह्या सगळ्या गोष्टी कशा केल्या, त्या कसा पेपर हातरला, लागवड कशी केली, एक स्टोरीज आहे. एकदम सुरुवात घ्या की जिथं पूर्ण मोकळं रान होतं तिथनं सांगा.
हा, पूर्व मशागत म्हणजे ट्रॅक्टरनं नांगरणी.
काय कशाचं क्षेत्र होतं?
हे अगोदर मक्याचं क्षेत्र होतं.
बर
म्हणजे गेल्या वर्षीचा कलिंगड्याचा प्लॉट आहे.
बर बर
कलिंगड्यानंतर मका, मका घेतल्यानंतर मग रान विश्रांतीसाठी एक 4 महिने ठेवलं.
बरोबर.
पुन्हा म्हणजे ट्रॅक्टरची नांगरट करून विश्रांतीसाठी 4 महिने ठेवलं.
हम्म, हम्म, हम्म.
परत आडव्या उभ्या पाळ्या मारून 7 फुटावरती बेड सोडले.
बर.
7 फुटावरती बेड सोडून एकरी साधारणतः 3 टेलर शेणखत, बेसळ डोस.
बरोबर. नाही, शेणखत तुम्ही कसा पूर्ण रानात विस्कटला का बेडमध्ये का?
नाही, बेडवरती शेणखत, बेडवरती शेणखत घालून परत त्यात बेसळ डोस, मग त्यात सूक्ष्म द्रव्य, दुय्यम द्रव्य आणि NPK.
बर. बरोबर. हां हां, जे सगळं काय भेसळ डोस आहे तो टाकला.
हा बेसळ डोस देऊन रोटर मारला पहिल्यांदा.
त्याच्यावरनं परत म्हणजे शेणखत टाकून डोस टाकून परत रोटर मारला.
हा रोटर, हा हलकासा रोटर, म्हणजे माती, शेणखत आणि खत मिक्स व्हावं एवढाच रोटर मारून ड्रिप करून पेपर हातरले.
एकत्रित केलं, एकत्रित. ह्याच्या मागचं टेक्निकल कारण सांगतो. हे जे सगळं एकत्र करण्यामागचं कारण काय की जर एकत्र केलं तर तुम्हाला वाळवीचा, हुमणीचा किंवा एका जागेवर शेणखत पडल्यामुळे नेमॅटोडचा जो प्रॉब्लेम आहे तो इथं होत नाही. आणि दुसरी गोष्ट काय होते, रासायनिक खतं शेणखताबरोबर दिल्यामुळं त्याची इफिशियन्सी वाढते, म्हणजे कार्यक्षमता जी आहे ती अधिक प्रमाणात वाढण्यासाठी थोडा खर्च जास्त होतोय एक रोटर मारण्याचा, पण हे प्लॉट सक्सेस होण्यासाठी एक नंबरचा पर्याय आहे. दुसरी गोष्ट, डम्पिंगचा जो प्रॉब्लेम येतो शेतकऱ्यांना की वेल बसण्याचं, एक नारळावणी साईज झाली की बऱ्याच ठिकाणी बघतो आपण वेल बसण्याचा प्रॉब्लेम असतो. ह्यामध्ये थेट जर तुम्ही शेणखतात मुळी जर गेली असेल किंवा थेट शेणखताला मुळी लागली तर तो प्रॉब्लेम होत असतो. तर त्या प्रॉब्लेमला पण इथं तुम्हाला फाटा मिळतोय की पूर्णपणे रोटरून त्याच्यानंतर आता कागद हातरल्यानंतर काय केलं सांग कसं?
कागर हातरल्यानंतर जे आपले अंतर ठरलेलं आहे त्या अंतराप्रमाणे स्पॅच मारून घेतली.
बर.
स्पॅच मारून घेऊन पुरेशी वल करून घेतली आणि पुन्हा रोपं लावून घेतली.
बरोबर. आता रोपांची व्हरायटी कुठली निवडली?
रोपांची व्हरायटी अगोदर आम्ही म्हणजे 8-10 वर्षापासून कलिंगड करतोय.
हा हा
इतर व्हरायटी पण घेतलेल्या आहेत अगोदर, पण गेल्या वर्षी एक व्हरायटी होती आणि हार्वेस्टिंगच्या वेळेस तुमचे इंडूजचे सुरवशी साहेब, म्हणजे ज्यावेळेस आमचं हार्वेस्टिंग चालू होतं त्यावेळेस प्रत्येक व्यापाऱ्याकडून दर काढायला चालू होता आणि 14 रुपयावर दर येऊन गेल्या वर्षीचा थांबला होता.
बरोबर. हा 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 त्यांची भेट. बरं बरं.
मग शेवटचा आज व्यापारी बोलवायचा शेवटचा आणि काय निघतंय दर बघून डन करून टाकायचं म्हणून ह्यांना फोन करून बोलवून घेतलं आणि त्यात तुमचे सुरवशी साहेब आले आणि आले म्हणजे नुसतं आले तसं आमचा फायदा पण झाला की तो व्यापारी जे आला त्याने 10,000 रुपये इसार काढला आणि 15 रुपये उद्या कटिंग लावतो.
हम्म, हम्म. हा. हम्म.
1 रुपयाचा मला तिथं फायदा झाला आणि 50 टन कलर निघलो तुम्ही 50,000 माझा गेल्या वर्षी फायदा झाला.
हम्म, हम्म.
आणि त्यावेळेस जाता जाता सूर्य साहेब बोलले की एकदा आमची व्हरायटी लावून बघा तुम्ही, इंडूची ब्लॅक बॉस म्हणून एक व्हरायटी आहे आणि फार झालं तुम्ही निम निम करा पण एकदा करून बघा.
बरोबर. हा. हम्म. हम्म.
मग मी म्हणलं साहेब नाही, तुम्ही तुमच्यामुळे माझा 50,000 रुपये तर आताच फायदा झालाय, मग माझा पुढं काय होईल ते मी जेवढं करणार आहे तेवढं ब्लॅक बॉस करतो.
नाही, प्रयोग करून बघा. हा. व्हरायटीला होईल पण नाही, प्रयोग तत्वावर करा असं म्हणायचं साहेब.
हा हा प्रयोग तत्वावर न करता मी पूर्ण क्षेत्र घेतलं आणि ब्लॅक बॉस केलं.
तुम्ही पूर्णच केलं, पूर्ण केलं. बरोबर. हम्म, हम्म.
मग ब्लॅक बॉस केल्यानंतर पुढं जी समजा अगोदर मी कलिंगड करतच होतो, आता दुसऱ्या म्हणजे त्या व्हरायटीचं नाव न घेता जे व्हायरस असेल, पुन्हा 55 दिवसाला 52 दिवसाला कुठल्या तरी कोपऱ्याला वेलचं डम्पिंग होणं, हे ब्लॅक बॉसमध्ये आम्हाला अजिबात त्रास झाला नाही.
डम्पिंगचा प्रॉब्लेम. तर आता किपिंग क्वालिटी म्हणा किंवा ही काळी पाट ज्याला म्हणतात, काळ्या पाटीचं कलिंगड, ते जुन्या पद्धतीचे जे शेतकरी म्हणायचे की जुनी लोक म्हणायचे काळ्या पाटीचं, ती काळी पाट म्हणजे ब्लॅक, इंग्लिशमध्ये शब्द आहे काळ्या पाटीला ब्लॅक बॉस, तर त्या काळ्या पाटीचं ही कलिंगड आहे. आणि आता आणखीन एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थापन करताय तुम्ही, म्हणजे काय म्हणू आपण, वादळ अंधारात दिवा लावणं हे सोपं आहे, पण त्यापेक्षा वादळात सुद्धा दिवा लावायचं म्हणजे साधी गोष्ट नाही. तर हे आजचा वादळातला दिवा आहे. तर जवळजवळ पूर्ण प्लॉट निघेपर्यंत आज कटिंग चालू आहे. आता आम्ही बसलोय तर प्लास्टिक पिशव्या टाकलेत, खाली सुद्धा पाणी. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आज एवढ्या प्रचंड प्रमाणात ट्रिमेंडियस प्लॉट सेटिंग होतोय. साधारणपणे आतापर्यंत इकरी आता ह्यांचा तर प्लॉट कटिंग झालाय, म्हणजे दोघांचं सगळं सोबतच आहे तुमचं, म्हणजे एक एकत्रित भाऊ काय कसं आहे तुमचं?
हा सोबत हा रिलेशन चुलत भाऊच आहे.
हा, एक चुलत भाऊच आहे दोघं जण. फक्त पावसामुळे आमचं ह्यांचं शूट घेता आलं नाही. तर दोघांचं पण एकाच वेळी सगळं करणं, एकाच वेळी सगळं सेम सगळ्या गोष्टी केलेल्या. तर एक एकरामधून आजच्या ह्या परिस्थितीत एवढ्या खराब वातावरणात सुद्धा किती तुम्हाला ॲव्हरेज बसले ती सांगा.
एक एकरामध्ये एक नंबरचा माल साधारणतः 18 ते 20 टनापर्यंत जाईल आणि 2 नंबरचा माल 5 टनापर्यंत जाईल, 5 ते 6 टन.
बरोबर. पण तुम्ही रेटचं जर ॲव्हरेज काढलं तर हा 20 टन माल म्हणजे 40 टन निघाल्याच्या वर आहे. म्हणजे शेतकऱ्यांची अशी अपेक्षा आहे. आज शेतकरी आले त्या तोंडून सुद्धा एक वाक्य ऐकलं मी, माल कमी निघाला चालते पण रेटमध्ये घावला तर, कारण माल किती जरी जास्त निघाला तर जास्त रेटमध्ये ते कमी रेटमध्ये तेवढं कव्हर होत नाही. पण आजच्या घडीला आज जवळजवळ 21 रुपये 75 पैशांनी ह्याचं कटिंग चालू आहे. तर चांगल्या पद्धतीचा आर्थिक नफा सुद्धा आज इथं बघायला मिळतोय. तर आता ह्याच्यानंतर अजून एक प्रश्न आहे, फवारणी एक अंदाजे किती पडले असतील? म्हणजे आता हे आम्ही समजू शकतो किंवा शेतकऱ्यांना सुद्धा माहिती आहे की पावसाळी वातावरण असल्यावर शेतकऱ्याला किती त्रास सहन करावा लागतो, भर पावसा म्हणजे पाऊस उघडला की फवारा. तर ह्या पद्धतीत आतापर्यंत रोप लावल्यापासून ते किती फवारा झाले ते सांगा.
ज्यावेळेस मी सर कलिंगड लावायला सुरुवात केली त्यावेळेसचा पहिला लॉट मी 11 फवाऱ्यात काढला होता. मी 11 स्प्रे आम्ही दोघांनी मिळून एका, हा उन्हाळ्यातला म्हणजे 11 स्प्रे आणि त्यात ही पावसाळ्यात केलेले 17, 16, 17 फवाऱ्यात निघाले, पण ह्या वेळेस 28 फवाऱ्या झाल्या.
उन्हाळ्यातला, बरोबर, सीझन मध्ये. म्हणजे परत परत मी अजून सांगतोय, पावसाचं वातावरण पूर्णपणे ऊन ऊन जे म्हणू ते ऊन ह्या प्लॉटला लागलेलंच नाही. पूर्णपणे प्लॉट शिरवाळ, पूर्णपणे सावलीमध्ये किंवा पूर्णपणे अजिबात उन्हाचा इथं कसला संपर्क आलेला नाही, अशा पद्धतीत सुद्धा प्लॉट होता. तर शेतकरी सांगतात ते की इथं त्यांचा 28 स्प्रे आतापर्यंत झाले, जे की सीझनमध्ये जे उन्हाळ्याचा पिरियड असतो त्यामध्ये एक 14, 15 किंवा 17, 18 पर्यंत होतं. तर आता मला एक सांगा, आपला उन्हाळ्यातला तुम्ही जो प्लॉट करताय, कायमचा शेतकरी आहे, तुमचा चांगला अभ्यास आहे, दोघं बी अनुभवी आहे, तर मला एक सांगा, उन्हाळ्यामधला जो प्लॉट करतो आपण त्या उन्हाळ्याच्या प्लॉटला किती रुपये अंदाजे खर्च किंवा दोन्ही तफावत किती रुपयाच्या खर्चाची वाढ होते? म्हणजे आता जी तुम्ही डेअरिंग करताय ही धाडसच आहे, एवढी सोपी गोष्ट नाही.
हा
कुठलाही शेतकरी एवढं डेअरिंग करणं म्हणजे भर पावसामध्ये लावणं, ते हातात येईल का नाही गॅरंटी नाही, पण तरी पण धाडस करून केलं, पण त्या धाडसाचा आज चीज म्हणू ते झालेलं आहे. तर किती रुपयाचा डिफरन्स पडतोय सांगा तेवढं?
सर, म्हणजे उन्हाळ्यातला सीझन आणि हे जर बघायला गेलं तर एक 25% खर्च वाढतो.
25%. म्हणजे पैशातला एक अंदाजे सांगितलं तर एक 30, 30,
25 ते 30%.
20 22 20 20 25 हजार रुपये.
40, 30, 20, 25 हजार रुपये तरी वाढतात.
नाही, आपला 2 लाखाच्या आसपास खर्च आहे ह्या वर्षीचा, म्हणजे एक 85 ते 90,
2 लाख किती रोपांचा आणि किती एकरात सांगताय ते शेतकरी?
2 एकरा सांगतोय आपण.
2 एकरासाठी 2 लाख रुपयाचा खर्च पावसाळ्यातला आत्ताचा.
हा हा आणि मग 25 ते 30% म्हणजे हा 25,000 रुपये एकरी खर्च वाढतो.
बरं, तर म्हणजे साधारणतः 25% खर्च ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे बरोबर आहे की ते वाढतोय, पण त्याचं प्रॉफिट पण तुम्हाला बघायला मिळते. जिथं सीझनमध्ये 8-10 रुपये रेट असतो तिथं आज 21 रुपये 75 पैशांनी काट्यावर पैसे घेणार आहेत. तर आता ह्याच्यानंतर आणखीन एक प्रश्न आहे, आता शेवटचाच प्रश्न मी तुमच्याकडे परत यांच्याकडे येतो. हे सगळं व्यवस्थापन करताना काय तुम्हाला काय अडचणी आल्या ती पण सांगायची.
अडचण म्हणजे सर फक्त म्हणजे नैसर्गिक अडचण, म्हणजे फवारून गेलोय पाऊस आलाय, किंवा औषध करून आलोय फवारायला पाऊस आलाय, अशा वेळेस म्हणजे इथं आम्ही मोठी फॅमिली आमची 19 सभासद फॅमिलीमध्ये जॉईंट फॅमिली.
हा, बर, हा, बर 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 बर
मग आम्ही ह्या द्राक्ष प्लॉट जर काम करत असेल समजा 1-2 अँगल आम्ही आता मग इथं एक आमच्या चुलत्याची नर्सरी आहे, तिथं हा रस्ता पण वाहतोय, आवक जावक भरपूर आहे.
हम्म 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 हम्म
तर मोटरसायकलवर जर लोक चालले प्लॉटच्या शेजारी तर ते एकामेकाला मानत होते की लाव की कलंगड, म्हणजे कुठल्या दिवसात काय करायला पाहिजे हे सुद्धा शेतकऱ्यांना कळत नाही त्यांची भाषा.
हम्म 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 हा हा म्हणजे हिनवून म्हणायचं का? हा, हिनवलं थोडक्यात तुम्हाला त्यात.
आपण इथं हा थोडक्यात आता कळल की लाव की कलंगड, किंवा आता कळल की आता हा म्हणजे काहीतरी केलंय.
हा हा हम्म हम्म म्हणजे काहीतरी केलंय, काहीतरी केलंय, आता समजते बाबा कसं करतो कलिंगड. हा,
हा म्हणजे तुम्ही जे सुरुवातीला म्हणला की डर के आगे जीत आहे, आणि आम्ही सुद्धा डर के आगे जीत आहे म्हणूनच लावलं.
जीत आहे. हा हा, नाही कुठला शेतकरी
रोप लावताना पुढे दोन बायका मल्चिंग पुसायला होत्या
हा पुसायला
पाणी
कापडाने आणि मग ते होल पाडाय.
पुसायला आणि मल्चिंग सुद्धा सर करताना खोऱ्यांना नाही माती होली, हाताने चिखल थापलेला आहे वर.
म्हणजे किती प्रचंड कष्ट आहे. म्हणजे आम्ही म्हणत नाही आमच्या व्हरायटीमुळे सगळं सक्सेस झालंय किंवा आमच्यामुळे सगळं हे झालेलं आहे, ह्यामुळे ह्याच्या पाठीमागची किती भयानक कष्ट आहेत हे सुद्धा आहे की इतक्या सहजासहजी शेतीतनं आर्थिक उत्पादन एवढ्या मोठ्या प्रमाणात काढणं ही पण काय साधी गोष्ट नाही. फक्त बेस असं आहे की द्राक्षाचे शेतकरी आहेत, द्राक्षाचा शेतकरी हा माझ्या वैयक्तिक मते कुठल्याही पिकामध्ये ती फेकला तर ते जसं मांजर कुठे फेकलं तर उभं राहतं, तशा पद्धतीचा द्राक्षाचा शेतकरी असतो. आणि एवढा पाठीशी अनुभव द्राक्षाचा असताना इथं चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन हे शेतकऱ्यांकडनं झालेलं आहे. तर आता सुरवश साहेब, तुम्हाला म्हणजे तुम्ही ह्या व्हरायटीच्या बाबतीत काय जे क्रायटेरिया आहे ते पण थोडं सांगा शेतकऱ्यांना.
ब्लॅक बॉसची व्हरायटी ह्याच्यात बियाची संख्या कमी आणि ह्याची जी साल आहे ही सुरुवातीला कमी असते.
हम्म. हम्म.
जसं जसं ह्याचा लाईफ संपत येईल तसं पूर्ण घर लाल होत जातोय आणि त्यामुळं आणि पूर्ण लाल जरी झाला तरी हे जे भेद पडतात मध्ये ते या व्हरायटीमध्ये येत नाही.
हम्म. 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 हम्म.
जे इतर व्हरायटीमध्ये तुम्ही कापल्यावर जे बघताय ते घर खाली पडतो पूर्ण तयार झालं, ते आपल्या व्हरायटीमध्ये होत नाही.
हम्म. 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 बरं, ही तोडल्यापासून किती दिवस राहील फळ आजच्या ह्या कंडिशनवर पूर्ण?
तोडल्यापासून 8 ते 10 दिवस तर राहू शकते. हो.
आणि म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये ट्रान्सपोर्टमध्ये ह्याच्या काय म्हणजे घासाघासी ह्या त्या गोष्टीवर काय परिणाम होतो का?
काय नाही, काळ्या पाटीचं असल्यामुळे ह्याला एवढं घासाघाशी होत नाही. काळ्या पाटीचं असल्यामुळे ह्याला किपिंग क्वालिटी चांगली.
हम्म, हम्म.
जे दुसरे कलिंगड बघताय थोडा हिरवट कलर असतो, त्याला किपिंग क्वालिटी कमी राहते.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आपण मागच्या तुम्ही लॉकडाऊनच्या आधी बघितली ती रशियाला एक्सपोर्ट केली त्यावेळेस त्यांनी 5-6 व्हरायट्या चेक केलेल्या, त्याच्यानंतरच एक्सपोर्ट झालं आपलं.
हम्म. बरं. आता ह्याच्यानंतर ह्यांच्या सोबतचेच भाऊ आहेत ज्यांनी सेम असं व्यवस्थापन केलं, सेम खर्च झालाय, सगळं सगळं सेम आहे, पण त्यांच्या तोंडून एक काय त्यांचं अनुभव हे आपण आता जाणून घेऊ. तुमचं नाव आणि जरा माहिती सांगा तुमची.
श्याम पोपट पाटील, खर्डी तालुका पंढरपूर.
बरं. आपण किती एकरावर केलेलं होतं?
2 एकर आहे.
दोन्ही म्हणजे तुम्ही भाऊ-भावाने सेमच केलेलं होतं.
हां,
म्हणजे आजची खर्चाची परिस्थिती लावायची सगळं सगळं सेम आहे तुमचं.
सेम सेम. होय.
आता सगळ्यात महत्वाचं एक फक्त शेतकऱ्यांना सांगा की तुम्हाला ह्या व्हरायटी बद्दल काय वाटलं ते तेवढं तुमच्याकडनं जाणून घ्यायचं.
ह्या व्हरायटी मी सटिंग पडताना सटिंग अवस्थेत थोडं सटिंग असं लांब पडते आणि सटिंग जर लांब पडलं तर त्याला साईज चांगली येतेच, ते लहान राहू शकत नाही, त्यामुळे साईज चांगली येते व्हरायटी.
हम्म, हम्म. बर बर. हम्म. बरोबर. हम्म, हम्म. शेतकरी असं म्हणतात की सुरुवातीचं सेटिंग आहे ना ते डायरेक्टली आपल्या कॅप्सूल टाईप पडतं, जी कॅप्सूलची गोळी असती तशा पद्धतीत पडतं, त्यामुळे पुढं लेंथ आणि साईज यायला कुठलीच अडचण येत नाही, म्हणजे गोल किंवा गुंडगुळ व्हायचा काय संबंध येत नाही.
हां, कॅप्सूल टाईप पडत चांगली येते. नाही नाही नाही, साईज चांगली येते मला.
तर आता एक शेवटचा प्रश्न दोघांना पण विचारतो, एक 100 पैकी ह्या व्हरायटीला किती मार्क द्याल तेवढं एक शेवटचा प्रश्न सांगा.
100 पैकी सर 85 मार्क देऊ.
85.
85.
तुम्ही किती द्याल?
85-90 काय अडचण नाही.
85-90. आता
कारण एवढ्या खराब वातावरणाचा साईज हे.
तग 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 धरला सगळ्या गोष्टी झाल्या.
हां, आणि सगळ्यात महत्त्वाचे वेल थांबलेत.
हम्म, हम्म.
आजही वेल अजून हिरवागारानं आणखी 10 दिवस याला काहीच होणार नाही.
हिरवागार आहे. हा, हिरवा नाही.
हां, सगळा माल गेल्यानंतर
मग आज कितव्या दिवशी कटिंग चालू आहे?
61व्या दिवशी झालं ह्याला.
आज 61व्या दिवशी कटिंग चालू आहे, बरोबर.
61व्या दिवशी चालू आहे. होय,
आणि आता एक शेवटचा प्रश्न, खर्च आणि तुमचं उत्पन्न हे तुमच्याच तोंडून शेतकऱ्यांना सांगा. म्हणजे बाबा काय तुम्हाला आता ही आता एक नंबरचं तर ग्राह्य धरलाय तुम्ही, एवढा निघेल, एवढं एवढं पैसे होतील आणि काय मागचा माल, असं सगळं कॅल्क्युलेशन करून तुमचा जे झालेला खर्च आहे ती वजा करून तुमच्या हातात किती रुपये येतील हे एक अंदाजे सांगायचं. बाबा माझा खर्च एवढा झाला आणि एवढं उत्पन्न मला ह्या
अंदाजे सर 1,85,000 ते
90.
म्हणजे साधारणतः 1.85 ते 2 पर्यंत धरा, 90 पर्यंत असेल खर्च.
खर्च 2 एकराचा
हा, आणि उत्पन्न 8 लाखाच्या आसपास होईल.
2 एकर.
8, म्हणजे 8 मधून 2
2
2 वजा करायचे
वजा करायचे आपल्याला.
2 6 लाखापर्यंत.
8 मधून 2 वजा केले तर एक 6 लाख रुपयाचं उत्पन्न आज 61 दिवसामध्ये मिळतंय. पण हे सगळं धोका पत्करू नये, म्हणजे हा जर धोका पत्करायला नसता तर हा एवढं उत्पन्न ह्या दिवसात बघायला सुद्धा मिळालं नसतं.
नसते मॅडम.
आत्ता कुठंतरी अनलॉकची प्रोसेस चालू आहे, लॉकडाऊन होता, कुठल्याच क्षेत्रात काही सगळं शांत होतं. पण आज शेती क्षेत्रामध्ये परत एकदा जसं की ऑनलाईन लॉकडाऊन ओपन झाला तिथपासून आता परत एकदा बघताय की तुम्ही खर्च वजा जाता, एक 6 लाख रुपयाचं उत्पन्न 2 एकरातून हे शेतकरी घेणार आहेत. बरं, आता भविष्यात आणखीन तुम्हाला लावायचं काय, आता परत काय करणार तुम्ही ह्याच्यात सीझन मध्ये?
भविष्यात अजून म्हणजे अजून एक लॉट आम्ही कलिंगडाचा घेणार, ह्या बेडवरतीच घेणार.
म्हणजे ह्याच पिका ह्याच्यावर घेणार आहे का परत?
हा या मल्चिंगवर.
म्हणजे उष्ट्या बेडवरच परत एकदा तुम्ही आता प्लांटेशन करताय.
हा, थोडी विश्रांती देऊन घेणार आम्ही.
हां, म्हणजे साधारणतः अजून किती दिवसांनी होईल इथं प्लांटेशन?
थोडं आता फॅमिली चर्चा करून
एक अंदाजे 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 सांगा ना आपल्याला, एक महिन्याने 15 दिवसांनी म्हणजे टोटल स्वच्छता करून परत अजून ह्यात लागू.
हा एक महिन्यापर्यंत लागवड करू शकतो. हा, स्वच्छता करून थोडी रानाला विश्रांती देऊन एक महिन्यात लागवड होईल.
ठीक आहे, तर हे होते पंढरपूरचे रोंगे बंधू आणि त्यांची यशस्वी अशी ब्लॅक बॉसची मुलाखत तुम्ही बघितली. आणखीन एखाद्या नवीन यशोगाथेमध्ये ह्याच्यानंतर पण आपण भेटणारच आहे, पण तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद. रोंगे बंधूंना एक शेतकऱ्यांना मोलाचा सल्ला द्यायचा आहे की कशा पद्धतीनं तरकारीकडं त्यांचा कल आला किंवा कशा पद्धतीनं त्यांनी कलिंगडचं व्यवस्थापन म्हणा किंवा इतर पिकाकडे कशा पद्धती का का वळाले, ह्याच्या मागची काय कारणं किंवा ह्याच्या पाठीमागचं जवळ 8-10 वर्षापासूनचं कलिंगड शेती करतात त्याचा इतिहास थोडा मला रोंगे बंधूंकडनं जाणून घ्यायचा आहे. तर काय म्हणजे हे पीक निवडण्याचं किंवा हे काय तुम्हाला काय तुमच्या मनामध्ये जे अनुभव आहेत हे कलिंगडच्या पिकाबद्दल किंवा शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल ही पण.
हा, नमस्ते. कमी दिवसामध्ये काहीतरी थोडंफार आर्थिक नफा मिळवून देणारं पीक म्हणजे तरकारी.
हम्म.
त्यात कलिंगड आलं, खरबूज, मिरची, ढोबळी, काय काकडी.
हम्म.
मग सुरुवातीला हा जो गणेशचा प्लॉट आहे तो साधारणतः 15 ते 16 वर्षाचा प्लॉट आहे.
हम्म.
मग त्या प्लॉटमध्ये आंतरपीक म्हणून आम्ही जिप्सी काकडीची लागवड केली.
हम्म.
आंतरपीक त्याच्या अगोदर आम्ही काय म्हणजे असं तरकारी काहीच करत नव्हतो.
हम्म.
आंतरपीक म्हणून जिप्सीपासून सुरुवात केली. जिप्सीची 2 पिकं घेतल्यानंतर परत ढोबळी मिरची केली.
हम्म.
ढोबळी मिरची नंतर पुन्हा खरबूज घेतलं, खरबूज, टमाटो घेतलं, परत
हम्म. हम्म.
कारलं घेतलं.
हम्म.
मग ह्यात काय लागलं, आमची मुख्य शेती म्हणजे द्राक्ष आणि डाळिंब, आणि इकडून थोडाफार वेळ यायचा, पण ह्या पिकांना थोडं कष्ट ज्यादा आणि कष्ट ज्यादा.
हम्म.
मग त्या पुढं काय करावं असं हे केल्यानंतर आंतरपीक म्हणूनच दुसऱ्या एका प्लॉटमध्ये कलिंगडाची लागवड केली.
हम्म. पहिला प्लॉट.
कलिंगडाची, हा पहिला प्लॉट कलिंगडाची लागवड झाल्यानंतर त्यात थोडं आम्हाला जाणवलं की ह्यात थोडं कष्ट कमी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कलिंगडाकडे वळण्याचं कारण म्हणजे ह्यात थोडं हा वन टाइम हार्वेस्टिंग आहे आणि शेवटच्या 10 दिवसात तर स्प्रे वगैरे काय नसते आणि सुरुवातीच्या 30 दिवसापर्यंत अगदी गेला आणि आला झाला स्प्रे, थोड्या कालावधीत आणि थोड्या औषधात स्प्रे होतो.
वन टाइम हार्वेस्टिंग आहे. काय काय हम्म. हम्म. कष्ट कमी.
म्हणजे मधला एक 15 दिवसाचा कष्टाचा कालावधी आणि जास्त कष्ट याचा म्हणजे स्प्रेचा.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही कलिंगड्याकडे वळलो.
हम्म.
मग कलिंगड्याकडे वळल्यानंतर सुरुवातीला अनेक व्हरायटी झाल्या. मग आता ह्यात सीझन कोणचा पकडायचा, मग काय काय शेतकऱ्यांचा अनुभव, केलं होतं कॅनलमध्ये टाकलं, केलं होतं रानातच पडले.
हम्म.
मग अशा रिस्कमध्ये मग रिस्कच घ्यायची. सुरुवातीला उतरताना 1-2 पिकं अशीच 8 रुपये 10 रुपये विक्रीनं घालवली आणि रिस्कच घ्यायची म्हणून ठरवलं. कलिंगड्यामध्ये रिस्क घ्यायची पण कलिंगड्यात घ्यायची.
हम्म.
आणि मग त्या रिस्कीचे दिवस म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात लागवड चालू केली.
हम्म.
पावसाळ्याच्या दिवसात लागवड चालू केली ना योगायोगानं म्हणजे त्यावेळेस असा पाऊस बी कमी आणि उत्पन्न पण असं समाधानकारक उत्पन्न मिळालं आणि समाधानकारक रेट पण मिळाला.
हम्म. हम्म. हम्म.
होतं काय, फॅमिली मोठी असती, निर्णय घ्यायचा, मोठ्या फॅमिली थोडं निर्णय घ्यायला वेळ लागतो.
हम्म. हम्म.
मग पुढं काय होईल त्यातनं सुद्धा फॅमिलीनं म्हणजे बऱ्यापैकी सपोर्ट केला.
हम्म. हम्म.
फॅमिलीनं सपोर्ट केल्यामुळंच पुढं आपल्यालाही धाडस करता येत आणि त्या धाडसाला जे फायदा बघतोय ते आपण आता त्या धाडसामुळेच जे रेट मिळते,
बरोबर आहे. हां.
रेट मिळतो.
म्हणजे गोल्डन रेट जी मिळते ती त्या धाडसामुळे मिळते.
हम्म. हम्म.
मग शेतकऱ्यांची अपेक्षा काय असते, आम्ही एक फॅमिलीत बसून निर्णय घेतो की आपण आता 2 एकर लावणार आहे, मग 2 एकराला साधारणतः आपला एक 1.5 लाख 2 लाख रुपये खर्च होणार आहे, तर अपेक्षित उत्पन्न किती धरायचं.
हम्म. बरोबर. हम्म.
मग ठरलेला त्यावेळेस एक शिक्कामोर्तब काय झालं की आपण गुंतवणूक करतोय ना त्याच्या डबल साधारणतः एक 2 लाख रुपये गुंतवलं तर 4 लाख झालं तर आपण समाधान होऊ.
बरोबर. हम्म. दामदुप्पट योजना करायची.
हा म्हणजे 2 महिन्यात दामदुप्पट योजना ह्या निर्णयावरती आम्ही कलिंगड्याकडे वळलेलो.
हम्म. थांब. हम्म.
आणि तो निर्णय म्हणजे आता कितीही पड मार्केट आलं तर त्यात आम्ही फेल जात नाही, दामदुप्पट तर होतो.
हां. बरं. हां.
आणि त्या अधूनमधून मग एखादा गोल्डन चान्स इतर शेतकऱ्यांनी सुद्धा म्हणजे असं जास्त अपेक्षा धरू नये की बाबा आपण गुंतवणूक करतोय त्याच्यात दुप्पट झालं तरी समाधान माना.
हम्म. बरोबर. हम्म.
त्यात पुन्हा ही जी ब्लॅक बॉस व्हरायटी आलेली आहे त्यात अजून थोडं उत्पन्नात आमच्या वाढ बी झाली आणि हे प्रतिकारक शक्ती जास्त असल्यामुळं
म्हणजे अजून 10-15 दिवस टिकला असता आपला लॉट.
हा आम्हाला थोडं मी जास्त पळायला पण लागत नाही आणि वेल डम्पिंग वगैरे काय होत नाही.
आता तुम्ही मगाशी काय म्हणला की काय तयारी ठेवायला पाहिजे शेतकऱ्यांनी, ती पण थोडं जरा सांगा की काय.
साधारणतः 3 रुपयानं पण द्यावं लागतं. 3 रुपयानं, 5 रुपयानं, 8 रुपयानं, जसं जाईल तशी तयारी ठेवावी लागते. आणि पहिल्यांदा व्यापाऱ्यानं प्लॉट न्यावा, 3 रुपयानं असो अगर 4 रुपयानं असो, ही पण अपेक्षा असते. पहिल्यांदा न्यावा प्लॉट, हे रानातच कलिंगड राहू नये ही अपेक्षा असते पहिल्यांदा, ही पण तयारी ठेवावी लागते,
म्हणजे जरी आज एवढं मोठं उत्पन्न, एवढं मोठं यश दिसतंय, ह्याच्या पाठीमागं ह्याची दुसरी बाजू पण आहे असं म्हणायचं त्यांना, की वेळ प्रसंगी 3 रुपयानंच काय तर फुकट सुद्धा द्यायची तयारी ठेवावी लागते. म्हणजे खर्च केला त्याच्यात सुद्धा आपण मुदलात सुद्धा कधी निघणार नाही अशी सुद्धा तयारी ठेवून एवढं मोठं डिरिंग करावं लागते.
ठेवावं लागते.
आणि त्या धाडसाचंच आज रोंगे बंधूंनी ही जी आपण बघतोय आजचं सक्सेस, ते ह्या फक्त ह्या धाडसामागचं आहे. आणि जसं आता सांगितलं की एक जर मोठी फॅमिली असेल तर त्यात एक निर्णय घ्यायचं जे असतंय, काय असतंय, सक्सेस झालं तर मग सगळ्यामुळं झालं, आणि फेल्युअर झालं तर मग जो माणसाने निर्णय घेतला होता त्याच्यावरती सगळ्या फेलचं खापर फुटलं जातं.
हा हा फेल.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ह्यात वैयक्तिक शेतकऱ्यांना पण सांगतो, शेवटी शेती काय एका माणसाचा विषय नाही किंवा एका डोक्यानं करायचा विषय नाही. ह्यात सगळ्यांनी थोडं थोडं व्यवस्थित जो करणारा माणूस आहे, प्रत्यक्ष इथं राबणारा माणूस आहे, धाडस करणारा माणूस आहे, त्याला नक्कीच अख्ख्या कुटुंबाने सपोर्ट करायला पाहिजे. आम्ही तर 100% प्रत्येक शेतकऱ्याला सपोर्ट असतोच, पण त्याचबरोबर प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या फॅमिलीतल्या लोकांनी हा जसा आता रोंगे बंधूंना सपोर्ट आहे फॅमिलीचा, तसा सपोर्ट हा प्रत्येक शेतकऱ्याच्या कुटुंबाने द्यायला पाहिजे. या निमित्ताने एवढंच सांगायचं. शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो आर्थिक उत्पन्न मिळवून देणारा जो एक सोर्स आहे, तर ते अण्णा कदम आहेत. अण्णा कदम पुणे, सोलापूर, नगर किंवा सांगलीचा काय भाग अशा बऱ्याच ठिकाणून कटिंग करतात कलिंगडचं. म्हणजे जवळजवळ आज एक 10-15 वर्षापासून हा सगळा त्यांचा व्यवसाय आहे. तर अण्णा, ह्या व्हरायटी बद्दलचे काय तुम्हाला क्रायटेरिया किंवा काय वैशिष्ट्य वाटतंय ही पण जरा तुम्ही शेतकऱ्यांना सांगा. आज योगायोगानं आज उच्चांकी दर अण्णांनी दिलेला आहे, 21 रुपये 75 पैसे दर आज त्यांनी आत्ता इथे फोनवर चेक करा म्हणून त्यांना मेसेज सांगितलं की अकाउंटला तुमच्या पैसे जमा झाले, अजून गाडी इथं भरायला चालू आहे. अण्णा, काय तुम्हाला वाटतं या व्हरायटी बद्दल आणि शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही, बाबा त्यांनी कलिंगड कशा पद्धतीने जोपासायला पाहिजे, काय जरा बोला.
या अतिवृष्ट म्हणजे निकृष्ट दर्जाचं हवामान का असून सुद्धा या ब्लॅक बॉसच्या व्हरायटीची जे क्वालिटी आलेली आहे, सेटिंगचं प्रमाण बघितलं तर मुबलक प्रमाणात सेटिंग झालं आणि मला आवरेज सुद्धा या वेळेला भरपूर मिळलं त्यांना. आणि व्हरायटी प्रत्येक कलिंगडाचा म्हणजे 1.5 किलो पासून आपण वर हार्वेस्टिंग करतो आणि 1.5 किलोच्या पुढचं सुद्धा कलिंगड, प्रत्येक कलिंगड कटिंगला एक नंबर कटिंग निघलं. आणि मालाची मजबूती जर बघितली तर आपण दिल्लीचं मार्केट, श्रीनगर मार्केट, कलकत्ता मार्केट या तिन्ही ठिकाणी या मार्केटचं व्यापाऱ्याची प्रचंड मागणी आहे.
बर.
त्यामुळं इतर व्हरायटीपेक्षा तरी मला या व्हरायटीत बराचसा बदल वाटतोय आणि शेतकऱ्याच्या दृष्टीने अतिशय चांगला वाण आहे ब्लॅक बॉस.
या निमित्तानं अण्णा तुमचा नंबर, तुम्ही शेतकऱ्यांना काय मदत होईल तुमची भरपूर शेतकऱ्यांना, त्यासाठी नंबर तुम्ही सांगा की.
जर या म्हणजे प्रत्येक म्हणजे व्हरायटीच्या विषयी बोलायचं झालं तर ब्लॅक बॉससाठी दिल्ली मार्केटमधून अतिशय चांगल्या प्रमाणात मागणी आहे. आणि ह्या हार्वेस्टिंगसाठी जर तुम्हाला कुठल्याही क्षेत्रात, कुठेही, कुठल्याही जिल्ह्यात मला ज्या हार्वेस्टिंग करायचं असलं तर माझा कॉन्टॅक्ट नंबर 9623767643.
हम्म, हम्म. बरं, आता एक आणखीन एक, कशा पद्धतीनं माल पाहिजे किंवा तुमच्या काय अपेक्षा आहेत शेतकऱ्याकडनं, तुमची काय अपेक्षा आहेत?
शेतकऱ्याकडून काही नाही, फक्त 2 किलोच्या वर ज्यादा प्रमाणात माल असावा, हार्वेस्टिंग करायला सोप्या पद्धतीने जातं, कुठल्याही प्रकारचा वादविवाद व्यापाऱ्यात आणि शेतकऱ्यात होत नाही.
बर. हम्म. बरोबर.
आणि मालाची क्वालिटी दणकट राहण्यासाठी 55 ते 54-55 दिवसात हार्वेस्टिंग करावं प्लॉट.
बर.
आम्हाला दिलेलं इंजेक्शन आहे.
म्हणजे ह्या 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 पद्धतीत अण्णांनी आता एकदम म्हणजे शेतकऱ्यांनी कशा पद्धतीनं किंवा व्यापाऱ्याची काय मागणी ही अण्णांच्या निमित्तानं आपल्याला समोर आली. तर ह्या पद्धतीत अण्णांशी नक्की कॉन्टॅक्ट करावा आणि आर्थिक उत्पन्न हे द्यावं. बरं, पेमेंटचं कसं असतं शेतकऱ्याचं?
पेमेंट कॅश अँड कॅरी असतं, अकाउंट पेमेंट असतं किंवा कॅशमध्ये असतं.
कॅश बरं, म्हणजे डिजिटल तुम्हाला व्यवहार सुद्धा नाही, म्हणजे एवढं रोख बाय ठोक ज्याला म्हणू त्या अण्णांचं व्यक्तिमत्व आहे आणि त्या पद्धतीत रोख गाडी जागेवर काट्यावर गेली की पैसे हातात, अशा पद्धतीचं आहे.
व्यवहार उधारीचा नाही.
तर शेतकऱ्यांनी नक्कीच अण्णांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून आपल्या मालाची विक्री करून घ्यावी.